नमस्कार. आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्र उत्सव सुरू झाला आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस. आज या शुभमुहूर्तावरती गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचे नियोजित समाज मंदिर, जे रायगड जिल्ह्यातील पेण नगरपालिका हद्दीला लागून धामणी या ठिकाणी नियोजित समाज मंदिर बनणार आहे आणि विशेष करून अठ्ठावन्न वर्षामध्ये ही संघटना कार्यरत आहे. आज अठ्ठावन्न वर्षामध्ये संस्थेचं एखादं नियोजित समाज मंदिर सुरू व्हावं यासाठी साधारणपणे दोन हजार एकवीस पंचवीस जुलै या रोजी संस्थेचा अध्यक्ष म्हणून ही धुरा सांभाळल्यानंतर ज्या विश्वासाने मला अध्यक्ष म्हणून या सर्व मंडळींनी या संस्थेचा धुरा दिली, नेतृत्व दिलं आणि खऱ्या अर्थाने त्या पहिल्या दिवसापासून एक संस्थेचं नियोजित समाज मंदिर विशेष करून रायगड ठाणा मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं पाहिजे अशी भावना एक अध्यक्ष म्हणून माझ्यामध्ये होती. परंतु आज जागेचे वाढते भाव पाहता पेण या धामणीच्या आसपास ही जमीन आम्ही खरेदी करण्याचं ठरवलं. साधारणपणे दोन हजार एकवीस ला अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यानंतर चोवीस नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस ला खऱ्या अर्थाने पहिली बैठक, सर्वसाधारण बैठक या ठिकाणी झाली आणि त्या बैठकीमध्ये संस्थेचं एखादं समाज मंदिर भविष्यामध्ये पेण धामणी येथे व्हावं ही इच्छा सर्वांनी प्रका- व्यक्त केली. त्या दरम्यान जानेवारीच्या एक तारखेपासून घर चलो अभियान संपूर्ण रायगड, ठाणे आणि मुंबई कार्यक्षेत्रामध्ये सुरू झालं. खऱ्या अर्थाने नव्वद टक्के रायगड जिल्हा पूर्ण फिरून झालेला आहे आणि ठाणे आणि मुंबई हा अजून अद्याप बाकी आहे. तेहतीस लाखाची जागा आणि खरेदी खर्च असेल एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये, साधारण पस्तीस लाखाची तरतूद यासाठी करायची होती. विशेष करून रायगड जिल्ह्यातील प्रत्येक घरातून आठशे पेक्षा जास्त कुटुंबातून आम्ही सर्व घर चलो अभियान या माध्यमातून फिरलो आणि आज सुमारे तेहतीस लाख रुपये रक्कम, त्याच्यामध्ये आज मिती सहा लाख रुपये जादाचे अध्यक्ष म्हणून काही अंशी मला काही काळासाठी जबाबदारी घेतली घ्यायला लागलेली आहे. जागा मालकाला एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या अगोदर त्याला तेहतीस लाख रुपये रक्कम आपण पूर्ण दिली. आज खऱ्या अर्थाने त्याचं अंतिम खरेदी खत पेण येथे रजिस्टर कार्यालयामध्ये झालं. ही सर्व मंडळी त्या नोंदणीसाठी या ठिकाणी अधिकृत उपस्थित होती. मी या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच समाज बांधवांचं या ठिकाणी आभार मानतो की ज्या ज्या समाज बांधवांनी या नियोजित समाज मंदिराच्या जागेसाठी जो काही त्याचा कष्टाचा रुपया जो दिलेला आहे, निश्चित ही बाब संस्थेचा अध्यक्ष म्हणून आणि महाराष्ट्रातील सर्व गुरव समाज बांधवांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. जे कार्यकारिणी सदस्य जे या ठिकाणी उपस्थित आहेत, जे या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांची सुद्धा या ठिकाणी मी मनापासून आज या ठिकाणी आभार मानतो. ज्या कार्यकारिणी सदस्यांनी देणगी दिली, ज्यांनी दिली नाही, जे समाज बांधव कार्यक्षेत्रातील, कार्यक्षेत्राच्या बाहेरील जे समाज बांधव देणगीदार आहेत, या सर्वांचं मनातील सर्व या समाज बांधवांचं मनापासून मी संस्थेचा गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचा अध्यक्ष म्हणून कार्यकारी मंडळाच्या वतीने आभार मानतो. भविष्यामध्ये जी इमारत आपल्याला उभी करायची आहे, त्यासाठी राजकीय निधी आणावा लागणार आहे. निश्चित हे कार्यकारी मंडळ निश्चित त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण ते नवीन एक चांगली इमारत, एक चांगली वास्तू, समाजासाठी एक आदर्श वास्तू या ठिकाणी उभी करूया. आजपर्यंत जे सहकार्य दिलं, भविष्यामध्ये असेच सहकार्य आपलं संस्थेचा अध्यक्ष म्हणून आपण द्याल, एवढीच या ठिकाणी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय गुरव, जय महाराष्ट्र.